नमस्कार, VrushuRaj Classes YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. स्टुडंट्स नेहमीच कंप्लेंट करतात की आमचा अभ्यास नीट होत नाही, एक्सपेक्टेड मार्क्स मिळत नाही, आम्ही खूप मेहनत करतो, वाचलेलं लक्षात राहत नाही. म्हणजे काय, त्यांना एक्सपेक्टेड रिझल्ट मिळत नाही म्हणून विद्यार्थी निराश असतात. मी अनेकदा सांगते की विद्यार्थ्यांसाठी एक रामबाण उपाय म्हणजे प्रज्ञा विवर्धन स्तोत्र. कार्तिक स्वामींनी रचलेलं स्तोत्र म्हणजे प्रज्ञा विवर्धन स्तोत्र. ह्याचे अनेक प्रॅक्टिकल अनुभव आम्हाला विद्यार्थ्यांनी येऊन सांगितलेले आहेत की आम्ही प्रज्ञा विवर्धन स्तोत्राचं पठण केलंय आणि आम्हाला त्याचा असा असा फायदा झालाय. तर खरंच हे स्तोत्र अतिशय उपयुक्त आहे. पण ज्या वेळेला कार्तिक स्वामी दर्शनाचा योग येतो, होय, कार्तिक स्वामींचं दर्शन महिलांना तर वर्ज्यच आहे, महिला कार्तिक स्वामींचं दर्शन घेत नाहीत, पण वर्षात एक योग असा येतो, अगदी दुर्मिळ योग, आणि तो म्हणजे कार्तिक पौर्णिमेचा दिवस. पण तेही प्रत्येक कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामींचं दर्शन घेता येत नाही. का? कारण त्या दिवशी कृतिका नक्षत्र यावं लागतं. तर ज्या वेळेला कार्तिक पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र हे दोन्ही योग जेव्हा जुळून येतात ना, त्यावेळेला महिलांना कार्तिक स्वामींचं दर्शन घेता येतं. आणि हा योग इतका शुभ असतो की ह्या काळात विद्यार्थ्यांनी जर हे कार्तिक स्वामींनी रचलेलं प्रज्ञा विवर्धन स्तोत्र ह्याचं एकवीस वेळा पठण जर केलं तर त्याचे खूप खूप चांगले रिझल्ट तुम्हाला दिसून येतील. तर ह्या वर्षी हा योग आहे पंधरा नोव्हेंबरला. ह्या दिवशी पंधरा नोव्हेंबरला पौर्णिमा आहे, सकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजेपर्यंत. पण ह्याच्यामध्ये कृत्तिका नक्षत्र सुरू होतंय ते रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी आणि ते कंटिन्यू होणार आहे दुसऱ्या दिवशी सात वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत, म्हणजे दुसऱ्या दिवशी संध्याकाळच्या सात वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत. पण आपल्याला पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र हा योग मिळतोय फक्त रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते तीन वाजेपर्यंत, म्हणजे पौर्णिमा संपेपर्यंत. तर ह्या शुभयोगाचा विद्यार्थ्यांनी जरूर लाभ घ्या. ह्या वेळेत प्रज्ञा विवर्धन स्तोत्र एकवीस वेळा म्हणा आणि बघा तुम्हाला त्याचे रिझल्ट नक्की मिळतील. तर खरंच विद्यार्थ्यांना माझी अशी रिक्वेस्ट आहे की हा शुभ योग चुकवू नका. कार्तिक स्वामींनी रचलेलं प्रज्ञा विवर्धन स्तोत्र एकवीस वेळा पठण करा आणि त्याचा लाभ घ्या. आणि हे जे आमचे असे उपयुक्त व्हिडिओज आहेत ते तुमच्या जास्तीत जास्त फ्रेंड्सना शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे VrushuRaj Classes ते सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल माझ्या सगळ्या व्ह्युअर्सना thank you.